मम्मी, यंदा लय तांदूळ झाले, माझ्या सासऱ्यांनी गावाकडून येताना आणले. धर तुला काय ठेवू. अगं नको तायडे, कशाला आणायचं उगाच. नाही राहू दे, चल. मम्मी, दिवाळीची शॉपिंग करायला गेलते ना, हे बघ तुला एक साडी आणली. माझ्या सासूला म्हणू नको बरं का तुला साडी आणली म्हणून. धर लवकर ठेवू. मम्मी ऐक ना, यांनी अमेझॉनवरून हे बघ अर्बन वाईपचे किचन क्लीनर आहे ना, त्याच्या 4-5 बाटल्या मागवल्यात. धर तुला एक ठेवू. अगं नको तायडे, कशाला? अगं मम्मी, ते किचन हाताने रगडीत बसायला किती वेळ जातो, त्याच्यापेक्षा हे एकदा वापरून बघ कसलं भारी निघते. चल मी तुला दाखवते. हे बघ मम्मी, सर्वात आधी ज्या भागावर तेलकटपणा, चिकटपणा किंवा डाग आहेत ना, म्हणजे बघ आपला गॅस, काउंटर टॉप, टाईल्स, शेगडी, फ्रीज, तसेच तू किचन मध्ये ना सगळीकडे वापरू शकते. फक्त काय करायचं मम्मी, जिथं तुला चिकटपणा दिसतोय ना त्या भागावर थेट स्प्रे करायचा आणि 30 सेकंदसाठी ना तसंच राहून द्यायचं, म्हणजे ना क्लिनिंग डीपली होते. आणि 30 सेकंदानंतर ना एक ओलसर कपडा घेऊन ना हलक्या हाताने पुसून घ्यायचं. बघ मम्मी, म्हणजे जे जे साफ केले ना ते कसं आरशासारखं लख्ख चमकतंय. हे क्लीनर आहे ना नॉन टॉक्झिक आणि सरफेस सेफ आहे, म्हणून आहे ना दररोज वापरायला ना एकदम उपयोगी आहे. तुम्हाला पण अर्बन वाईपचं किचन क्लीनर घ्यायचं असेल तर कमेंट फॉर डायरेक्ट लिंक.